बुलढाणा जिल्ह्यात रात्री जी अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, चक्रीवादळ आलं, त्या गारपिटीमुळे आणि चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी आता हे शेगाव तालुक्यातल्या पौरपूर्णा शिवारामध्ये दिलीप भाऊ पवार यांच्या शेतामध्ये यांचा हा दोन एकर कांदा आहे. या कांद्याचं कसं नुकसान झालं गारपिटीमुळं, तर हा आता कांदा पिवळा पडला एका रात्रीमध्ये आणि हा पिवळा याचे पा पानं जे पिवळे पडले त्यामुळे हा कांदा आता सडणार आहे, त्यामुळे यांच्या हातात काही लागणार नाही. दोन एकरात कमीत कमी यांना साठ हजार रुपये खर्च आलेला आहे आणि यांच्या हातात आता कांदा काही येणार नाही अशी परिस्थिती आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. कांद्याचं नुकसान झालं, गव्हाचं नुकसान झालं, मक्याचं झालं, हरभऱ्याचं झालं, सगळं झोपलं. यावर्षी सोयाबीन कापसाला भाव नाही. दुष्काळ म्हणजे पावसाचा खंड पडलेला होता, मध्यंतरी हवामान खराब झाल्यामुळं हरभऱ्याचं नुकसान झालं. म्हणजे सगळ्या बाजूने संकटात शेतकरी सापडलेला आहे आणि आता तर रात्रीच्या गारपिटीनं प्रचंड शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. जिल्हा प्रशासनानं तातडीनं पंचनामे करावेत आणि पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. पंचनामे करताना दुजाभाव करू नका, घरात बसून किंवा मंदिरावर बसून पंचनामे करू नका, शेतात जाऊन जी वस्तुस्थितीनिष्ठ पंचनामे करा अशी आमची मागणी आहे. पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून पंचनामे करू नका आणि पुढाऱ्यांच्या चेलाचपाट्यांचंच फक्त त्याच्यामध्ये नाव घालू नका अशी आमची मागणी आहे. वस्तुनिष्ठ आणि खरेखुरे पंचनामे करा ही आमची मागणी आहे. मागच्या नुकसानीचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाही, तेही ताबडतोब टाका आणि हेही पैसे आचारसंहितेच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात शंभर टक्के नुकसान पडेल अशी व्यवस्था करा. अन्यथा आम्ही चार पाच दिवस वाट बघू, नाही तर पुन्हा एकदा आमच्या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.